नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कपभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 2 कपभर तांदूळ घेतलेले आहेत. आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. याला मी सर्व सारणला रात्रभर भिजवलेलं होतं, अशा पद्धतीने भिजवून ठेवलेलं होतं आणि सकाळीच स्वच्छ धुवून घेतलेलं आणि नंतर मिक्सरमध्ये दळून घेतलेलं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा स्पूनभर मेथी दाणे पण घेतले. इथं 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं गरजेनुसार आणि हे आता सारण दळून घ्यायचं आहे पाणी टाकून. सारण पाणी टाकून दळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ढोकळ्याचं सारण टाकून परत एकदा हे सारण फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. अशा पद्धतीने सारण मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे, असं बारीक झालेलं आहे व्यवस्थित. याला आता आपण जे सारण तयार केले ढोकळ्याचं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ढोकळ्याचं सारण मी आधीच दळून घेतलेलं होतं, दळलेलं सारण टाकून घेतलेलं आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आता याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे गरजेनुसार, लिंबू सत टाकलेलं आहे, सॅट्रिक ॲसिड म्हणतात त्याला. 1 पळीभर तेल टाकलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर ते आता खाता सोडा घातलेला अर्धा चमचभर, 1 स्पूनभर साखर घातलेली आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे चांगलं व्यवस्थित. कढईमध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे गॅसवरती. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ती डिश कढईमध्ये ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे सारण टाकून घ्यायचं आहे. सारण टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती लाल चटणी थोडी टाकून घ्यायची आहे, थोडं भाजलेलं जिरं टाकून घ्यायचं आहे, वरून झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. हे वाफवण्यासाठी 20 मिनटं लागतात. वाफून झालेलं आहे. आता अशा पद्धतीने छान वाफलेलं आहे खमंग ढोकळा, एकदम भारी छान बघा व्यवस्थित फुगलेलं आहे. पॅन तडका घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलं आहे, राई टाकलेली, कढीपत्ता टाकलेला आहे, चांगलं तडकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता हा तडका या डिशवरती टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ढोकळा तयार झालेला आहे. खूप छान ढोकळा तयार झालेला आहे, मऊ आणि लुसलुसीत झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली वरून. बघा किती छान ढोकळा झालेला आहे.
असे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत, एक एक करून चिरा पडून असे आणि व्यवस्थित काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहे. खूप छान आलेला आहे ढोकळा, मऊ आलेला आहे, एकदम लुसलुशीत आलेला आहे. बघा किती छान आलेला आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि लाईक करा. कमेंटमध्ये नक्की सांगा ढोकळा कसा आला आहे. भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये.